हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करीत आहे. तर आम्ही सगळे चाललो आहोत माझ्या बहिणीच्या सासरी लग्नानंतर पहिल्यांदाच तिच्याकडे जेवणासाठी.
कशी हल्ली जीप
आपण आता गौरी माऊच्या घरी चाललो.
फलटणला फलटणला आलो.
आपण तुला फलटणला जायचंय, गौरी माऊच्या घरी जायचंय. अय्या, गौरी माऊच्या घरीच्या बुबूचं नाव काय? ती ती. तर माझ्या बहिणीला माझ्या आत्याच्या मुलालाच दिलेलं आहे आणि माझ्या आत्याचं घर आहे वाटर कॉलनीमध्ये, म्हणजेच वीर डॅमच्या शेजारी, खूपच जवळ आहे. म्हणजे आमच्या घरापासून तर अर्धा तासाचंच अंतर आहे, त्यामुळे काहीच वाटलं नाही यायला. अरे सरबत कशाला करते, जेवायचं ना आता. हा मग मग खेकडं थंड आहे का काय प्यायला मला पाणी वगैरे. तर आमच्या आत्याची म्हणजे आमच्या आता गौरी ह्यांची आहे नर्सरी, आणि नर्सरीत आम्ही झाडं न बघण्यापेक्षा कैरीची झाडं बघणार आहे. आता कैऱ्या थोड्या थोड्या आलेच असतील. जाऊ तिकडे पण आहे दोन, चल की. हाय, आम्ही कैऱ्या बघणार आहे आता. आता इथे तरी एकदम छोट्या छोट्या कैऱ्या आल्या, तर मोठ्या पण नाहीत आल्या. तोडू तरी कशा बघू. यातली एकदम मोठी मोठी कैरी शोधूयात आपण, तिथे आतमध्ये दिसते. तर यांचं गाव खूप म्हणजे खूप वीर धरणाजवळ आहे, त्यामुळं यांच्याकडे ना दरवेळी ताजे ताजे मासे, ताजे ताजे खेकडे मिळतात. त्यामुळे आज पण आम्ही तेच खाण्यासाठी आलो होतो, ताजे ताजे खेकडे, ताजे ताजे मासे. छान असे मासे केले होते त्यांना आणि खेकडे केले होते, कारण खेकड्याचा रस्सा पिल्यानंतर एवढी तरतरी येते ना, त्यामुळं तेच सगळं केलं होतं.
आद्याला वाटले
लहान होतं पिल नाही ते वाटलं तसलं.
नाही.
हो हो.
कोणी हेअरकट केला तुला?
मीच केलं. लय केस वाढले होते डायरेक्ट.
पण चांगलं वाटतंय पण आता ते आहे का नाही?
हा, हेअर कट केला बघा.
हम्म. नको पिऊ बाळा, ते तसं बाळाचं नसतं पैसे तोंडाला लावायचं. काय खाणार ते वरचंच खाते आल्यापासून.
स्वतः
वरती कोथिंबीर टाक तिकडं.
आज कोथिंबीर विसरली टाकायची.
हम्म.
टाक त्याच्यात. अगं ना, ही जायचं कुठे का नाही? साईडला ठेव स्वतः.
आणि खूप छान बेत झाला होता सगळ्या जेवणाचा. सगळ्यांना खूप जास्त जेवण आवडलं. फिश करी, त्यानंतर खेकडा करी आणि फिश मसाला असा सगळा बेत होता. आणि खरंच खूप सुंदर जेवण झालं होतं. पोटभर सगळी जेवली. खूप दिवसातून खेकड्याचं कालवण खायला मिळालं आणि खरंच खूप छान असं खेकड्याचं कालवण खाल्लेलं. आधी सगळे जेंट्स लोक सगळे जेवायला बसले आणि त्यानंतर ना मग आम्ही जेवणार होतो. तोपर्यंत आत्याच्या मोठ्या मुलाला बेबी झालेला आहे. मग त्यांच्यासोबत खेळत होतो. आद्या त्याला एकदम अशी पॅक पकडत होती, त्यामुळे तिच्यावर एकदम लक्ष ठेवायला लागत होतं. तिला असं वाटत होतं ती बाहुलीच आहे, त्यामुळे ती खेळायचं ट्राय करत होती त्यासोबत.
अगं ते बारीक आहे पप्पी, हो कशी घ्यायची? हम्म, अशी पप्पी घे, पी घे, घे पप्पी, पी घे त्याची.
हा, हाताने पप्पी घ्यायची असते. मोबाईल नाही बघायचं. तर आता वाजले सहा आणि आम्ही आता गौरीच्या तिकडून आलो. आता फ्रेश होणार आहे. आद्या तर झोपली आहे आणि पुढचा प्लॅन बघूयात मग. आता आज काय हॉटेल बंद आहे काही कारणास्तव, सो बघूयात आता काय करतोय संध्याकाळी काय नाही ते. आधी ते आधी फ्रेश होतो. आणि आज माझे पार्सल आले होते एक दोन, तर तेच मी आता अनबॉक्सिंग करत आहे. आणि आम हॉटेल पण बंद होतं, आम्ही पण बाहेर गौरी यांच्याकडे गेलो होतो, त्यामुळे पार्सल वेगळीकडे ठेवायला लागलं एका ओळखीच्या दुकानामध्ये. मग येता येता तिथून घेऊन आलो. तर मी इथं मेशोवरून किचन वाईप्स मागवले होते. म्हणजे खूप माझ्या फ्रेंड्स हे यूज करतात आणि रिव्ह्यू पण त्याचे खूप छान आहेत. आमच्या आता शेजारी पण तेच यूज करतात, त्यामुळे मग मी पण मागवले आणि खरंच खूप छान आलेले आहेत. I think एकशे वीस का दीडशेला असे दहा वाईप्स आलेले आहेत आणि एकच वाईप्स खूप दिवस चालतो, म्हणजे रियूज करता येतो धुतल्यानंतरनं सुद्धा. आणि किचन पण अगदी एकदम इझिली असं क्लीन होतं, त्यामुळं मग मी हे मागवलेलं आहे. खूप इझी पडतं आहे आता, कारण जे कापड असतात ना, कापड कुठलंही घेतलं ना पुसायला लागलं किचन की उलट त्याचेच डाग जास्त पडतात किचनवरती. त्यामुळे ह्या वाईप्स मागवलेल्या आहेत, खूपच सुंदर आहेत. इझिली किचन फ्लोअर आणि ते शिगडी आहे, सगळं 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 व्यवस्थित क्लीन होतं आहे. आता वाजले पावणे नऊ. मी तुम्हाला म्हणलं की थोड्या वेळाने फ्रेश होणार आणि काय करणार आहे संध्याकाळी दाखवेलच. तर आद्या झोपली होती, त्यामुळे आद्यासोबत आम्ही पण झोपून गेलो. एकतर आम्हाला अशी जास्त वेळाची सकाळची झोप भेटत नाही दुपारची वगैरे. आणि ते डायरेक्ट आठ वाजताच उठलो. आठ वाजता उठल्यानंतर थोडीशी माझी एडिटिंगची पोस्ट होती उद्या प्रमोशनलची, ती केली.
आणि आद्या मॅडम पण उठल्या, सो तिला आपण हा देते, फ्रेश केलंय. आणि तिला खायची आहे गुळाची पावडर. मी तिच्या शिऱ्यामध्ये गुळाची पावडर यूज करते, त्यामुळे उठल्या उठल्या ती मला मागते, तिला तीच देते मी. सुद्धा आद्यासाठीच आलेला आहे एक पार्सल, म्हणजे प्रमोशनल पार्सल आहे. आद्यासाठी बुक्स आलेले आहेत, तर बघूयात, हे पण ओपन करते आणि तुमच्यासोबत शेअर करते.
माझ्या
तर आम्ही आता खोलणार आहोत आद्याचं पार्सल.
मम्मी ना मम्मी
मागे मागे जरा मागे बस खाली. कोणाचं पार्सल हे?
मला
काय पार्सल मध्ये?
बोबू
कसल्या बुक्स आहेत?
आओ
चाव म्याव.
आम्ही.
वाव. तर चाव म्याव एक इन्स्टावरती पेज आहे आणि त्यांचंच चाव म्याव हे असं बुक्स हे आहे कलेक्शन लहान मुलांसाठीचं. सो त्यांच्याकडूनच आद्यासाठी ह्या बुक्स आल्या होत्या आणि खरंच खूप छान बुक्स आहेत. थ्री थ्री इयर्सच्या मानानं म्हणजे आद्याला काय काय शिकवलं जाऊ शकतं अशा प्रकारचे सगळ्या गोष्टी त्या पुस्तकांमध्ये आहेत. पेंटिंग म्हणा किंवा मग कविता म्हणा किंवा गोष्टी म्हणा, खूप सुंदर सुंदर असं इंग्लिश आणि मराठी दोन्हीमधून सुद्धा आहे. आणि आद्याला खरंच मी एवढ्या बुक्स मागवते नवीन नवीन, ती खूप छान हे करते. पण या बुक्समध्ये छान छान ॲक्टिव्हिटीजसुद्धा आहे जेणेकरून ती करू शकते आणि बोरसुद्धा होणार नाही. आणि आज हॉटेल बंद होतं कारण गौरीकडे आम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवलं होतं आणि मग हॉटेलवर थांबायला कोणच नव्हतं, मग एक दिवस आज बंद ठेवलं. त्यामुळे आद्यासोबत मला खूप जास्त टाईम स्पेंड करायला मिळाला. आम्हालासुद्धा सकाळची म्हणजे झोप जास्त काढायला मिळाली. आम्ही गौरीकडून आल्यानंतर झोप पण काढली छान अशी. त्यामुळे आता काही रात्री उशिरा झोप लागणार होती, आद्या पण उशिरा उठली होती, आद्या पण उशिरा झोपणार होती. आणि जेवण तिच्याकडे चार वाजता झालं आमचं, त्यामुळे खूप उशिरा झालं. आता काही भूक नव्हती, पण म्हणलं आपण आता उशिरा झोपणार आहे आज, पण उशिरा झोपायला म्हणजे आता दहा साडेदहा वाजता तरी भूक लागेलच, म्हणून मी खिचडी भात करायला घेतला. आणि मी जेव्हा इकडे आले होते म्हणजे नीरज शिफ्ट झाले चार महिन्यापूर्वी, तेव्हा मी बाजारात तांदूळ भरला होता, तो अजूनपर्यंत संपलेला नव्हता आणि त्याच्यामुळे आता सोंडी व्हायला लागलं त्याच्यामध्ये, त्यामुळे व्यवस्थित ते निवडून घेतलं. आता अर्धा एक किलो राहिला असेल फक्त, तो संपवला की मग नवीन तांदूळ आणणार आहे. आणि जास्त यावेळेस जास्त काही आणणार नाही जेणेकरून सोंडी होतील अशा, एक दोन किलो एक दोन किलोच आणणार आहे. कारण कधी कधी माझ्या घरामध्ये स्वयंपाक होतच नाही, कारण एवढी धावपळ होते की स्वयंपाकाला वेळच भेटत नाही, त्यामुळे एवढं जास्त बाजार आणून ठेवून पण चुकीचं आहे. तर आद्याला इकडे किचनवरती खेळायला लावलं होतं एका बाजूला, तर तिनं मला वाईप्सच्या चपाती दिल्या होत्या, मला म्हणत होती गॅसवरती भाज म्हणून, आणि मला म्हणत होती गॅस चालू कर. तिला म्हणलं काय इथं खरोखर खेळतोय का आपण गॅस चालू करायला. त्यानंतर ना खिचडी म्हणजे शिजायला टाकली आणि कपड्याच्या घड्या घालायला घेतल्या. दोन दिवसाची कपडे तशीच होती आजची आणि कालची. प्लस विकी काय करतो जिमवरून आलेले कपडे कधी कधी तो बाथरूममध्ये टाकतो, पण जिमचे कपडे, त्यानंतर ना हॉटेलवर हॉटेलवरून सकाळी घातलेले कपडे, संध्याकाळी घातलेले कपडे असा ढीग लावून ठेवतो रोजच्या कपड्यांचा. आणि धुवायला दे म्हटलं तरी तो म्हणतो की माझी ही कपडे धुवायचे नाही, त्यामुळे असा ढीग साठून राहतं. मग त्या सगळ्याच्या घड्या घातल्या. त्यानंतर ना विकी पण भरपूर वेळ झोपला होता, विकी अक्षरशः दहा वाजेपर्यंत झोपला होता. मग उठल्यानंतर ना त्याने सुद्धा दाल खिचडी खाल्ली, मी खाल्ली. मग आद्याला जेवायला घातलं आणि मग विकी बाहेर गेला थोड्या वेळासाठी. निरेमध्ये साडे दहा वाजता गेला होता. साडे दहा वाजता फक्त आईस्क्रीमचं शॉप उघडे असतात. मग येता येता त्यांना आईस्क्रीम घेऊन आला. छान असं दिवसाचा एंड आईस्क्रीमने केला. त्यानंतर ना आम्ही खूप मस्ती घातली आणि आद्या झोपता झोपत नव्हती, कसं बसं तिला झोपवलं. तर आजचा व्लॉग एवढाच होता. I hope तुम्हाला आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला अजिबातच विसरू नका. रोज मी असाच प्रयत्न करेल व्हिडिओ टाकायचा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.